रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाण्यात ठाकरे गटाकडून महायुतीला लक्ष्य करून बॅनर, राजकीय वर्तुळात तणाव. ठाण्याच्या आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यात ठाकरे गटाने विरोधकांवर टीकेचा ढग उमटवला आहे. ठाण्याच्या तीन हात नाका परिसरात लावलेल्या बॅनरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाचा उल्लेख करण्यात आला आहे. जिथे फायदा तिथे आम्ही युती करू, जिथे फायदा नाही तिथे युती करणार नाही. खासदार नरेश म्हस्के यांचे विधानही बॅनरवर समाविष्ट करण्यात आलं आहे, ज्यात त्यांनी महाआघाडीतील विरोधकांना विरोध न करता महायुतीतील नगरसेवकांना फोडण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले आहे. या बॅनरमुळे ठाण्यातील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली असून निवडणुकीच्या रणभूमीवर रणनीती आणि पक्षीय हालचालींवर लक्ष केंद्रित झालं आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते ठाकरे गटाने या बॅनरमार्फत विरोधकांवर दबाव आणण्याचा आणि महापालिकेतील महायुतीच्या घटकांमध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. ठाण्यातील नागरिक आणि पक्षप्रवर्तक यामध्ये या संदेशाला वेगवेगळ्या अर्थाने घेतलं जात असून आगामी निवडणुकीत राजकीय रंगभूमी अधिकच तापणार असल्याचे संकेत मिळत आहेत.